नमस्कार, मी बाजीराव झेंडे, वेताळ बांबर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून उबाठाकडून निवडणूक लढवतो आहे. माझे चिन्ह आहे मशाल. मी कृषी पदवीधर असून हिरलो गावचा रहिवासी आहे. गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आत्मा संघटने, जे कृषी विभागाची आत्मा म्हणून संघटना आहे, त्या संघटनेमार्फत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतो. त्याबरोबरच शैक्षणिक क्षेत्रातही माझं काम आहे आणि माझे वडील इथे हिरलोक पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळाचे फाउंडर सेक्रेटरी असून मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले आणि शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा त्यानिमित्तानं काम आहे.
त्याच्यात हे सांगू नका.
मी एक कृषी पदवीधर आहे आणि 1996च्या बॅचचा मी विद्यार्थी आहे. 1996पासून मी इथल्या शेतकऱ्यांच्या म्हणजे सानिध्यात आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या सोबत आहे आणि कुठल्याही सरकारी नोकरी न करता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे किंवा कृषी विभागाची जी आत्मा म्हणून संघटना आहे त्याच्यामार्फत शेतकऱ्यांची मदत करणे किंवा शेतकऱ्यांच्या विषयांवर चर्चा करणे, शेतकऱ्यांचे विषय सोडवणे हे काम करतो आहे. शेतकऱ्यांना इथले जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, खरोखर शेतकऱ्यांचा इथे कुठलं नेतृत्व दिसत नाही. जे नेतृत्व आहे ते इतर कामं बघतात, फक्त शेतकऱ्यांचे विषय आहेत ते कोण उचलून धरत नाही. शेतकऱ्यांना हमीभाव मिळणं, आता काजू पीक म्हणा किंवा आंबा पीक म्हणा, हे जे विषय आहेत ह्यांना शेतकरी पिकवतो. ज्यावर्षी पीक जास्त येईल त्यावेळी रेट कमी असतो आणि ज्यावेळी रेट कमी असेल त्यावेळी पीक कमी असतं, असा विषय असतो. आणि त्यामुळे शेतकरी कुठूनही गेला तरी तो कायम नुकसान येतं, त्याच्या खिशात पैसे जात नाहीत. तो जो हमीभाव आहे तो मिळवून देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. दुसरा जी वन्य प्राणी आहेत, आता माकड आहे, हत्ती होते ते गेले, गौरेडे आहेत, असे जे इतर प्राणीसुद्धा आहेत, पोपट आहेत, जे इतर प्राणी आहेत, त्यांचे जे विषय आहेत खरोखर शेतकऱ्यांना त्याचा खूप त्रास होतो आहे, पण त्यांचे विषय कोण व्यवस्थित असं मांडत नाही. आता माकडाचा विषय आहे, माकड पकडून नेणं हे एक म्हणजे आता आता कुठेतरी चालू झालं आहे, पण मोठ्या प्रमाणात नारळाचं नुकसान किंवा कुठं भुईमुग वगैरे लोक करायचे ते पूर्ण आता बंद होत आलं, ते कुठेतरी चालू व्हावं. आता भातशेत वांगणी शेती जी होती पूर्वी खूप मोठ्या प्रमाणावर ह्या कोकणात वांगणी शेती व्हायची, आता जे जवळजवळ 80% बंद होत आली. का तर ही वन्य प्राणी, तर हे वन्य प्राणी कुठेतरी त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडणं किंवा त्यांना जो खाद्य पदार्थ लागणार आहे ते इथल्या डोंगरातनं किंवा इथे जी फॉरेस्टची जे जंगलं आहेत त्याच्यात तयार करून लोकांचं जे कसं नुकसान कमी करता येईल आणि लोकांना कसा जास्तीत जास्त फायदा मिळून लोकं कशी त्या शेतीकडे राहतील आणि वळतील यासाठी प्रयत्न करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांचं नेतृत्व म्हणून कुठेतरी उभरतीस यावं किंवा त्यांचे प्रश्न कोणतरी मांडणारा तयार व्हावा ह्या दृष्टीनं मी ह्या राजकारणात उतरलो. शेतकऱ्यांसाठी योजना खूप आहेत. शासन जे तयार करतं योजना ते खरोखर चांगले ऑफिसर बसून ते तयार करत असतात आणि त्यापासून जे ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे ती यंत्रणा जी मधली विस्तारची जी यंत्रणा आहे ती तेवढी राबत नाही. का तर नवीन नवीन जे स्टाफ नेमायचा आहे. आता कृषी विभागाच्या ज्या योजना येतात त्या तालुका कृषीकडे येतात, तालुका कृषीपासून खाली येतात, पण तालुका कृषी अधिकाऱ्याच्या किंवा तालुका कृषी अधिकाऱ्याचे जे ॲसिस्टंट आहेत किंवा सुपरवायझर आहेत, ह्या पोस्टच शासनाने भरलेल्या नाहीत आणि त्यामुळे त्या खालच्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाहीत. मग शेतकरी त्यापासून वंचित राहतो. त्यामुळे मी जिल्हा परिषद जर गेलो तर खरोखरच ह्या शेतकऱ्यांचे हे सगळे जे प्राण्यांचे वगैरे विषय आहेत ते घेऊन लढेन आणि म्हणजे शेतकऱ्यांना एकत्रित करेन आणि शेतकऱ्यांना एकत्रित करून रस्त्यावर उतरून शासनाचं लक्ष तिकडे वळवेन आणि शेतकऱ्यांना त्याच्यापासून मुक्तता मिळवून देईन किंवा त्यांना सहकार्य करेन. नाही, नागेश अय्यर आणि मी खरोखरच एक चांगले मित्र, जवळचे मित्र, एकत्र काम करणारे आहोत. अजूनही आम्ही संस्थेत काम एकत्र करतो किंवा सामाजिक कार्यातसुद्धा आम्ही एकत्र असतो. माझा विरोध हा म्हणजे राजकीय नसून किंवा नागेश अय्यरांना विरोध नसून मी माझ्या पक्षाने तिकीट दिलं म्हणून मी यात उतरलो आणि माझं व्ह्यू आहे की मी माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी घेऊन पुढे जाईन. शेतकरी आता नागेश अय्यर आपल्यापर्यंत प्रयत्न करतील, पण मी माझ्या शेतकऱ्यांचे विषय घेऊन या राजकारणात आलो आणि मी जिल्हा परिषद लढवतोय. मला जर जिल्हा परिषद संधी मिळाली तर शेतकऱ्यांसाठी लढेन आणि शेतकऱ्यांचे विषय घेऊन लढेन. त्याबरोबर इतर जे काय शेतकऱ्यांच्या सुविधांसाठी म्हणा किंवा इथल्या लोक जे गोरगरीब लोक आहेत खूप कडीकपारीत राहतात. आता मी मतदारसंघात फिरतोय ह्या निवडणुकीच्या दरम्यान, खरोखर जाणवतं आहे की कित्येक त्या मतदारसंघांना काय काय ठिकाणी प्यायला पाणी नाही आहे, काय काय ठिकाणी शेती आहे पण शेतीला पाणी नाही आहे. ते कुठून कसं तयार करता येईल किंवा त्यांना कसं पुरवता येईल ह्या विषयावर मी लढेन. नागेश अय्यरचा व्ह्यू दुसरा असेल, पण माझा व्ह्यू आहे तो माझा शेतकरी आहे, माझा गोरगरीब म्हणजे जो नागरिक आहे या माझ्या मतदारसंघातला, तो डोळ्यासमोर ठेवून मी काम करेन. नाही, खरोखरच शेती विकून बाहेर जाणं किंवा शेती विकून पैसा मिळवणं हे खरोखर वाईटच आहे आणि ते कोणी आपल्या शेतकऱ्यांचं विकू नये. कारण आणि पुढच्या भविष्यात जे ज्यावेळी शेतीला डिमांड येईल त्यावेळी तुमच्याकडे शेती नसणार आहे. पण शेतकऱ्याचं होतं आहे काय, आपल्या जे कोकणात जे शेती आहे ती आज केली ना, आता आंब्याचं कलम आज लावलं की त्याचं 10 वर्षांनी उत्पादन मिळतं, नारळ आज लावलं की त्याचं 10 वर्षांनी उत्पादन मिळतं, काजू आज लावली तर 5-6 वर्षांनी उत्पादन मिळतं. पण ती बँक जी आहे ती कर्ज देते आणि कर्ज घेऊन जर कुठलं जर अशी लागवड करायची म्हटलं तर ती 10 वर्ष थांबून किंवा त्याचं व्याज भरून ते सध्या शेतकऱ्याला परवडत नाही. किंवा आता वन्य प्राणी आहे त्याच्यापासून जी शेती करेल ती त्याला परवडत नाही. त्यामुळे तो शेतकरी विकून कुठे ती आर्थिक जे त्याच्या चणचणी ते भागवण्यासाठी शहराकडे जाणे हा पर्याय निवडतो. पण तो त्यांनी न निवडता कुठेतरी आपण ही जमीन आहे ती पूर्वजांची आहे, ठेव आहे आणि ती ठेवली पाहिजे आणि ती पुढे त्यांना म्हणजे राहिली पाहिजे. हे परप्रांतीय येतात, ह्या शेती घेतात, ते इथे येऊन आपले म्हणजे उभा करतात आणि आपलेच लोक तिथे येऊन मग नोकरी करतात, जे 5-50 रुपयाची मजुरी करतात. हे योग्य नसून आपल्या जमिनी आहेत त्या टिकवून ठेवल्या पाहिजेत, पुढच्या पिढीला त्या राहिल्या पाहिजेत. जे आपल्याला मिळाल्यात वारसा हक्काने तशाच त्या पुढच्यांनाही मिळाल्या पाहिजेत, त्या त्यांचा हक्क आहे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
नाही नाही, शासन आपल्यापर्यंत विकास करतच आहे, पण तो शेतकऱ्यापर्यंत किंवा खालच्या आपल्या माझ्या म्हणजे खालच्या नागरिकापर्यंत तो पोचत नाही आणि तो विकास म्हणता येणार नाही. विकास म्हणजे कसा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. जो माझा म्हणजे खालचा जो वर्ग आहे त्याच्यापर्यंत तो पोचला पाहिजे, तो सुद्धा सुखी असला पाहिजे, तो सुद्धा दोन वेळ जेवून खाऊन व्यवस्थित असला पाहिजे, त्यालासुद्धा काम मिळालं पाहिजे, त्याच्यापासून त्याला रोजगार निर्मिती झाली पाहिजे. असा विकास जर झाला असता तर तो विकास म्हणता असेल, तो कुठेतरी होताना दिसत नाही. नाही, जिल्हा परिषद ही खरोखर मिनी मंत्रालय आहे. त्याच्यामार्फत मी शेतकऱ्यांसाठी किंवा आपल्या ज्या गोरगरीब जे नागरिक आहेत आपल्या ह्याच्यात त्यांना कुठेतरी रोजगार निर्मिती करून देईन, त्यांना शेतीकडे वळवीन आणि त्यांचं उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे त्यांचे जे राहणीमान आहे ते उंचावण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मी बांधील राहीन. नाही, शैक्षणिक जर बघायला गेलं तर आपल्या sindhudurg जिल्ह्यात शैक्षणिक चांगलं आहे, परंतु ज्या प्रकारे आता मी ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेत वर्षाला माझ्याकडे जवळजवळ 10 तरी विद्यार्थी 80% वरचे असतात, परंतु ते पुढे गेल्यानंतर कुठे चांगले चमकलेले दिसत नाहीत. ते कुठे जातात, काय करतात हेच समजत नाही आपल्याला. तर त्यांना कुठेतरी योग्य मार्गदर्शन करून कुठेतरी बा माझा विद्यार्थी कुठेतरी चांगल्या पोस्टवर जाईल, कोणतरी एक IAS होईल, IFS होईल, IPS होईल, अशा दृष्टीने मी प्रयत्न करेन आणि त्या अकॅडमिक असं कुठेतरी तयार करून माझ्या विद्यार्थ्यांना चांगली शैक्षणिक सुविधा तयार करून देण्यासाठी मी प्रयत्न करेन. थेट विकास करताना मी जो मला लोकांनी जो निवडून दिलेला असेल तो माझ्या लोकांची प्रगती करण्यासाठी किंवा माझ्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी मी त्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी केलेला असेल. थेट विकास करत असताना जो माझ्या जनतेला उपयोगाचा आहे किंवा जनतेला माझ्या पुढे घेऊन जाणार आहे असाच विकास मी त्यांना घेऊन करेन. तसं हा जो आरोप आहे तो खरोखर चुकीचा आहे. माझ्या माध्यमातून किंवा मी ज्या संघटनेत काम करतो, आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संघटनेत, महाराष्ट्रात म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्या काळात खरोखर कोरोनाच्या काळात म्हणा किंवा त्यानंतर रस्ते, पाणी, वीज, शेतकऱ्यांचे विषय, शेतकऱ्यांना कर्जमाफी हे जे विषय आहेत ते त्यांनी खरोखर म्हणजे चांगल्या प्रकारे हाताळलेले आहेत आणि माझ्या पक्षाने ते चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. नाही, स्थानिक विकास हा माझ्या पक्षाने केलेला आहे आणि स्थानिक विकासात म्हटलं तर बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे काम केलेलं आहे ते विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आणि पॉझिटिव्ह आहे. नाही, ह्या भागात औद्योगिक किंवा असं म्हणजे विकास झालेला नाही. जो विकास व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात जे औद्योगिक आहे तो होत नाही. लोकांना जी मजुरी आहे ती तुटपुंजी आहे आणि शेतकऱ्याला जर कोण एखादा माणूस शेतकऱ्याकडे गेला तर त्याला ती त्याची मजुरी परवडत नाही, कारण त्यातून जे उत्पन्न शेतकऱ्याला मिळतं ते तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्याला मिळत नाही. त्यामुळे इथून जे स्थलांतर होतं आहे ते शैक्षणिक ह्याच्यासाठी होतं आणि जो ठराविक वयातला माणूस आहे तो रोजगारासाठी मुंबईकडे जातो आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे, तर कुठेतरी जे शेतीच्या क्षेत्रात प्रगती झाली पाहिजे किंवा औद्योगिक जे इथं यायला पाहिजे त्या औद्योगिक किंवा विकास करण्यासाठी आम्ही माझ्या पक्षाच्या मार्फत बंधन करणार आणि मी तसं करेन.
नाही, शिक्षण हे जे आहे हे खरोखर ग्रामीण भागात चांगलं आहे, परंतु ज्या मराठी शाळा आहेत किंवा ह्या ज्या मराठी शाळा आता मुलं कमी मिळाल्यामुळे ते मराठी शाळा बंद होतात. खरोखर ह्या मराठी शाळा चालू राहिल्या पाहिजेत. माझी मराठी शाळा आहे ती कुठेतरी व्यवस्थित चालू राहिली. आता जास्त आकर्षण इंग्लिश मीडियम वगैरे जे आहे, खरोखर इंग्लिश मीडियमपेक्षा मराठी शाळेत चांगलं शिक्षण मिळतं आणि माझ्या पालकांनी ज्या मराठी शाळेत शिकून मुलांना घालून त्या शाळा टिकून चांगल्या प्रकारची शैक्षणिक पात्रता वाढवली पाहिजे. जे स्थलांतरित होऊन जे शहराकडे जातात ते थांबून लोकल जे आपले गावातले जे शिक्षण आहे ते घेतलं पाहिजे. नाही, मी हिरलोकच्याच एक मराठी शाळेत शिकलो. पहिली ते चौथी माझं हिरलोक मराठी शाळेचं शिक्षण झालं. तिथून मग जे पाचवी ते 12वीपर्यंत मी हिरलोकच्या हायस्कूलमध्ये शिकलो. खरोखर माझ्या गावात चांगली म्हणजे शैक्षणिक सुविधा आहे आणि ती म्हणजे वडिलांनी म्हणा किंवा या पंचक्रोशीतील सर्व जाणकार लोकांनी त्यावेळी ओळखून त्यावेळीची संस्था स्थापन केली आणि त्याचा फायदा माझ्या पंचक्रोशीतल्या लोकांना झाला. असंच शैक्षणिक धोरण प्रत्येक म्हणजे पंचक्रोशीत किंवा असं गावात राबवून मी माझ्या जे शेतकरी आहेत किंवा माझे जे गरीब जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी तयार करून देईन. आणि जो स्थलांतराचा विषय आहे, जो स्थलांतर कशासाठी करतो, तो पोटासाठी करतो, तर ते बाहेर जाऊन कुठे नोकरी करण्यापेक्षा मी माझ्या गावागावांनी अशी म्हणजे त्यांना नोकरी म्हणजे व्यवसाय करून देईन किंवा नोकरी त्यांना उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करेन. आणि ते स्थलांतर आहे ते थांबवून मी माझ्या म्हणजे जे मुलं आहेत ती गाव लेवलवर शिकतील, माझ्या मराठी शाळा टिकतील, संस्कृती माझ्या टिकेल, ह्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. नेते आश्वासन देणं आणि नेते गायब होणं हे निवडणुकीच्या दरम्यान प्रत्येकाला म्हणजे प्रकर्षाने जाणवतं. पण मी इथला स्थानिक आहे, मग त्यामुळे नेते गायब होण्याचा विषय येणार नाही. मी इथेच राहणार आहे, इथल्या लोकांच्या बरोबर राहणार आहे आणि इथल्या लोकांच्यातच काम करणार आहे. जिल्हा परिषदेला खूप कमी प्रमाणात म्हणजे फंड्स नसतोच. तो फंड्स असते ते आमदार खासदारांचे असतात, ते मी माझ्या पक्षाच्या आमदारांकडून किंवा म्हणजे खासदारांकडून जास्तीत जास्त इकडे माझ्या म्हणजे जिल्हा परिषद मतदारसंघात वळवण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या लोकांची जास्तीत जास्त प्रगतीसाठी किंवा याच्यासाठी वापरण्याचा मी प्रयत्न करेन. शेतकऱ्यांचे म्हणजे मुद्दे आहेत ते घेऊन मी उतरलेलो आणि त्या मुद्द्यांसाठी शेतकऱ्यांनी मला निवडून द्यावं. आणि त्याबरोबरच जे शैक्षणिक म्हणा किंवा जे गावातल्या ज्या फाउंडेशनच्या ज्या गोष्टी आहेत त्या मला करायच्या आहेत आणि शैक्षणिक आणि कृषी आणि गोरगरिबांचे विषय सोडवण्यासाठी लोकांनी मला निवडून द्यावं आणि मी त्यांची सेवा खरोखर प्रकर्ष जाणीवपूर्वक करेन. आणि ज्यांनी मला मत देऊन जो विजय करून दिले त्यांचा जो विश्वास माझ्यावर असेल तो मी कधीही गमावून देणार नाही. खरोखरच ह्या चुकीचा आणि अगदी म्हणजे आपल्या लोकशाहीला म्हणजे घातक असा विषय आहे. चुकीचं चाललं आहे, हे योग्य नाही. आणि मत विकत घेतो म्हणजे काय होतं, 1000-1500 रुपये एका मताला देतात आणि मग 5 वर्ष नेते गायब होतात आणि ते दिसत नाहीत. हा जो प्रकार आहे तो ह्या पैसे देणे घेण्यावरून होतो, तो चुकीचा आहे. तो माझ्या म्हणजे मतदारांनीही करू नये आणि राजकीय पक्षांनी पण किंवा नेत्यांनी पण तो करू नये. चुकीचा आहे आणि घाणेरडा प्रकार आहे तो.
मी आत्माचं काम करत असताना गावठी बाजार हा म्हणजे ही योजना हे जे आहे संकल्प तो समोर आला. खरोखर इथले लोक जे आंबलपाड, हिरलोक, kudal ह्या भागातले आसपासचे जे शेतकरी आहेत ना, तो आपला तयार झालेला माल कुठे विकायचा हा प्रश्न होता. मग आम्ही ती कलेक्टरची जी जमीन होती त्या कलेक्टरच्या जमीन आणि बाजारला लागून होती ते आम्ही अवेलेबल करून घेतली आणि तिथे ते गावठी आठवड्यातून रविवारी एक दिवस तिथे आम्ही तो बाजार भरवायला लागलो. खरोखर चांगला प्रतिसाद आणि लोकांनाही योग्य आणि म्हणजे सेंद्रिय म्हणा किंवा गावठी जो पालेभाज्या आहे किंवा गावठी अंडी आहेत, गावठी कोंबडी आहेत, ही त्यांना तिथे योग्य दरात मिळायला लागली. जो कोंबडा किंवा जी अंडी जी महागात इथं त्यांना मिळत होती ती जवळजवळ 70-80% मिळायला लागली. त्यामुळे ह्या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला आणि kudal तालुक्यातली जी आठवडा बाजार आहे तो मी म्हणा किंवा आमचे तालुका कृषी अधिकारी त्या निर्मळ म्हणून होते, त्यांनी असं मिळून किंवा सावंत होते असं मिळून तो चालू केला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळाला किंवा माझ्या गावातल्या शेतकऱ्याला आपला जो माल आहे तो विकण्याची चांगली एक बाजारपेठ तयार झाली आणि हा चांगला प्रयोग आणि यशस्वी प्रयोग झाला. नाही, माझी जी ही आहे ती शेतकरी कुटुंबातला शैक्षणिक काम करणारा असा माझी पार्श्वभूमी आहे आणि कुठेतरी वाटत होतं की एक जिल्हा परिषद लढवावी किंवा एखादी ग्रामपंचायत लढवावी आणि मी माझ्या शेतकऱ्यांसाठी कुठेतरी प्रयत्न करावा, ते ह्या माध्यमातून मला साध्य होईल आणि योगायोगाने मला ती संधी मिळाली, माझ्या पक्षाकडून मिळाली, त्याचं मी सोनं करेन. आणि ती जे पहिले 100 दिवस असतील ना ते शासनाच्या ज्या योजना आहेत त्या मी माझ्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवीन आणि त्यामध्ये जे तयार होईल माल तो शाश्वत दराने कसा विकला जाईल आणि तयार झालेला माल जो योग्य किमतीला विकला कसा जाईल ह्याचा मी प्रयत्न करेन. आणि पहिले 100 दिवसात मी माझं प्रशासकीय जे माझं ज्ञान आहे किंवा मला जे काय अनुभव आहेत त्याचा मी योग्य उपयोग करून मी माझ्या शेतकऱ्याला माझ्या प्रशासकीय वचक बसवण्यासाठी मी उपयोग करेन. माझ्या पंचक्रोशीत जिल्हा परिषदेचे हॉस्पिटल आहे, तिथं एक MBBS doctor आहेत, एक BMS doctor आहेत. खरोखर MBBS doctor आहेत ते चंदन शिवण MO म्हणून काम करत आहेत, चांगला माणूस. आणि माझ्या ज्या पंचक्रोशीतल्या म्हणा किंवा माझ्या ज्या जिल्हा म्हणजे त्यांचा जो एरिया आहे त्या ह्याच्यात चांगलं काम करणारा डॉक्टर आम्हाला मिळाला आहे, त्याचं खरोखरच मी इथे म्हणजे नाव घेऊन त्यांचं गौरव करतो. पण आणि एक असं आहे, पण नुसतं डॉक्टर झालं म्हणजे झालं नाही, त्याला जे औषधं पाहिजे, त्याला जे ऑपरेशन थिएटर पाहिजे, त्याला बाकीचे जे जी यंत्रणा पाहिजे ती जी मिळाली पाहिजे ती मी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून ती माझ्या ग्रामस्थांना मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्या शेतकऱ्याला हमीभाव मिळवून देणार. नमस्कार, मी बाजीराव झेंडे, वेताळ बांबर्डे मतदारसंघातून जिल्हा परिषद लढवतो आहे. माझ्या बरोबरच माझ्या पंचायत समितीच्या ज्या आहेत त्या समृद्धी कदम म्हणून आहेत त्या वेताळ बांबर्डे पंचायत समितीतून आणि योगिता पवार म्हणून आहेत ते दिगस मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. आम्हाला चांगल्या भरघोस मताने निवडून द्या आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या असं नम्र आवाहन करतो. नमस्कार.
नमस्कार, मी बाजीराव बाचीराम झेंडे, मी कृषी पदवीधर आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मी वेताळ बांबर्डे जिल्हा परिषद जे लढवतो आहे. मी कृषी पदवीधर असून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. माझ्या भागातल्या गोरगरीब लोकांचं मी काम करेन आणि सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहीन. माझ्या खाली 2 पंचायत समित्या असून वेताळ बांबर्डे पंचायत समितीतून समृद्धी कदम ह्या उबाठा मशाल चिन्हावर लढवत आहेत आणि आवळेगाव मतदारसंघातून योगिता पवार ह्या निवडणूक लढवत आहेत. ह्या 2 पंचायत समिती लढवत आहेत. हे आमचं जे चिन्ह आहे ते मशाल असून आम्हाला मशाल या चिन्हावर म्हणजे भरघोस मतदान करून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.